नमस्कार, मी संजय निलेगावकर, Gee tv news या यूट्यूब चॅनलचे संपादक श्री गुलाबराव पाटील यांना या नवीन चॅनलबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो. दोन दिवसापूर्वीच माझे मित्र गुलाबराव पाटील यांचा फोन आला होता की माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री अमित विलास देशमुख साहेब यांचा एकवीस मार्च रोजी वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपण शुभेच्छा देण्यासाठी येत आहे म्हणले. आज तो योग आलेला आहे. लातूर शहराचा विचार केला तर लातूर जिल्हा तसा इतर जिल्हा आहे आपले उस्मानाबाद आहे, धाराशिव, बीड, नांदेड यापेक्षा वेगळा जिल्हा आहे. त्याचं कारण म्हणजे येथील राजकीय वारसा सुसंस्कृतपणा सुसंस्कृतपणा या राजकारणात लातूरच्या आहे. याचं मुख्य कारण म्हणजे लोकनेते माजी मुख्यमंत्री आदरणीय विलास देशमुख साहेब, माजी केंद्रीय गृहमंत्री लोकसभा स्पीकर शिवराज पाटील चाकूर चाकूरकर साहेब या दोघांनी मिळून लातूरला एक सुसंस्कृत राजकारण ला वातावरण तयार केलेलं आहे. हे वातावरण जपण्याचं काम पुढे अमित भैया यांनी सुरू ठेवलेलं आहे. लातूर शहरामध्ये शैक्षणिकदृष्ट्या हा लातूर पॅटर्न हा मागील बरेच गाजत आहे. यामध्ये जवळपास लातूरमध्ये दरवर्षी एक लाख विद्यार्थी शिकायला लातूरमध्ये येतात. हे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी लातूरात येत असताना या शहरामध्ये लातूरमध्ये शांतता व सुव्यवस्था ठेवणं ह्या गोष्टी अमित भैया यांनी केल्या आहेत. रात्री दहा अकरा वाजता जरी किंवा पहाटे पाचला सहाला महिला मुली बाहेर बाहेर गेल्या तर त्यांचे संरक्षण करण्याची काम जबाबदारी लातूरचे पोलीस दल व येथील नागरिक पार पडतात. याला कारणीभूत म्हणजे आपलं नेतृत्व अमित विलास देशमुख साहेब. पुढे त्यांनी अनेक मला पदं दिले, ते मी व्यवस्थितरित्या आज सांभाळत आहे. तसा अमित भैयाचा आणि माझा पूर्वीपासून परिचय होता. दोन हजार तेरामध्ये अमित भैयांनी मला बाबळवा इथं बोलून घेतले व काँग्रेस पक्षाचं काम मी करत होतो, पण असं जास्त पूर्ण सक्रिय सहभाग नव्हता. त्यांनी विचारले की मला काँग्रेस शहर ब्लॉक अध्यक्षपद स्वीकारता का, तुम्ही विचार करून मला सांगा म्हणले होते. मग मी थोडा एक आठ दहा दिवस विचार करून त्यांना होकार दिला. तर त्यांनी मला माझ्यावर रा लातूर शहर काँग ब्लॉक काँग्रेसच्या साऊथ ब्लॉक काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर दिली.
अमित भैया मागील पंधरा वर्षापासून लातूर शहराचे आमदार आहेत. या कार्यकाळात त्यांना अडीच वर्षाचा मंत्रिपदाचा कार्यकाळ मिळाला. अडीच वर्षाच्या कार्यकाळात कोरोनासारखी महामारी आल्यामुळे दोन वर्ष तर कोरोनामध्येच गेले. एक सहा महिन्याचा कार्यकाळ त्यांना मिळाला आणि कोरोनाच्या महामारी असल्यामुळे सर्व फंड्स महाराष्ट्र शासनाचे कोरोना महामारीसाठीच होत होते. त्यामुळे लातूरसाठी त्यांना असं भरघोस असा निधी देता आला नाही, तरी त्यातल्या त्यात त्यांनी जास्तीत जास्त निधी देण्याचा प्रयत्न लातूरसाठी केलेला आहे. त्यांच्या काळात मोठे असे निर्णय म्हणलं तर मराठवाड्यात विद्यार्थ्यांना पश्चिम महाराष्ट्रात जेव्हा मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर सत्तर तीस टक्के कोटा हा होता. सत्तर टक्के कोटा हा पश्चिम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना होता, तीस टक्के कोटा हा लातूर शहर मराठवाड्यातील लोकांना विद्यार्थ्यांना होता. त्यांनी हा कायदा तयार करून विधानसभेत अमित भैयांनी सत्तर तीस टक्के हा कोटा रद्द केला व लातूरच्या व मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना याचा खूप मोठ्या प्रमाणात लाभ झाला. तसेच कोरोनाच्या काळात त्यांनी लातूर शहरात ऑक्सिजन प्लॅन्टची कमतरता होती. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात मोठा ऑक्सिजन प्लॅन्ट त्यांनी उभा करून लातूरच्या महामारीमध्ये जे जनता होरपळून निघत होती त्यात त्याच्यामुळे दिलासा खूप मोठ्या प्रमाणात मिळाला. स्वतः अमित भैया हे स्वतः उच्च उच्च विद्याभूषित आहेत. त्यांचं बी ई केमिकल एज्युकेशन झालेलं आहे. त्यांच्यापाशी खूप मोठं व्हिजन वगैरे आहे. असं हे नेतृत्व जपणं हे आपल्या लातूरकरांची कर्तव्य आहे असं मी समजतो. एकवीस मार्चला त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त मी आई तुळजाभवानीपाशी अशी प्रार्थना करतो, त्यांना उदंड आयुष्य लाभावं व येणाऱ्या काळात लवकरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत ही सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे शब्द संपवतो. धन्यवाद.